श्री स्वामी समर्थ. नवरात्रीत काय करावे, काय टाळावे, जाणून घ्या महत्त्वाचे नियम. हिंदू धर्मामध्ये नवरात्री हा अत्यंत पवित्र आणि उत्साहाने साजरा केला जाणारा उत्सव आहे. या काळात भक्त देवी दुर्गेच्या 9 रूपांची उपासना करतात. नवरात्रीचे 9 दिवस हे आत्मशुद्धी, उपासना आणि देवीच्या आशीर्वाद मिळवण्याचा काळ मानला जातो. भक्त या दिवसात उपवास करतात. धार्मिक परंपरेनुसार योग्य नियमांचे पालन केल्यास उपवास यशस्वी होतो आणि आयुष्यातील अडचणीही दूर होतात. नवरात्रीमध्ये आता काय करावे आणि काय करू नये या विषयावर आपण पाहणार आहोत हा व्हिडिओ. तर पहिला मुद्दा आहे नवरात्रीमध्ये काय करावे, तर त्याचे काही मुद्दे आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि त्यातून तुम्हाला ज्ञान आत्मसात होणार आहे. पहिला मुद्दा आहे कलश स्थापना. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शुभ मुहूर्तावर कलश म्हणजेच घटस्थापना करावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी येते. त्यानंतर आहे सात्विक आहार. नवरात्रीच्या काळामध्ये उपवास करणाऱ्यांनी फळे, दूध, साबुदाणा, गव्हाचे पीठ आणि खडे मीठ वापरून सात्विक अन्न घ्यावे. त्यानंतर देवीच्या 9 रूपाची पूजा. या शारदीय नवरात्रोत्सवाच्या काळामध्ये प्रत्येक भक्ताने, श्रद्धावानाने दररोज देवीच्या एका रूपाची पूजा आणि आरती करावी. यामुळे आयुष्यात शांती, सुख आणि प्रगती होते, सुख शांती लाभते, घरातील भरभराट होते. त्यानंतर बघा शाश्वत ज्योत. नवरात्रीच्या काळामध्ये अखंड दिवा म्हणजे ज्योत प्रज्वलित ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. तो देवीच्या कृपेचा प्रतीक आहे असं सुद्धा श्रद्धा आहे. त्यामुळे घरातील जे पणती आहे, दीप आहे, मंडळाची ज्योत आहे ती अखंड 9 दिवस प्रज्योत असावी. त्यानंतर कन्यापूजन. 8व्या किंवा 9व्या दिवशी लहान मुलींना घरी बोलावून भोजन देणे व भेटवस्तू देणे अत्यंत पवित्र व महत्त्वाचा विधी आहे. त्यामुळे हा विधी तुम्ही नवरात्रीच्या काळात नक्की आवर्जून करा. यातून पुण्य मिळेल, फळ मिळेल, घरात सुख शांती समृद्धी नांदेल. बघा आता नवरात्रीमध्ये काय करू नये याची काळजी घ्यायची आहे. तर नवरात्रीच्या काळात मांस, मद्य आणि तामसिक आहार टाळायचा आहे. अशा अन्नामुळे उपवासाची पवित्रता कमी होते. नखे, केस आणि दाढी कापणे टाळावे. परंपरेनुसार हे दिवस शरीरशुद्धी आणि साधनेचे मानले जातात. त्यामुळे नवरात्रीच्या काळात अनेकजण दाढी, केस कापत नाहीत, शिवाय अनवाणीही राहतात. राग आणि वाद टाळावा. उपवास उपवासात मन शांत व निर्मळ ठेवणे महत्त्वाचे आहे. भांडणे, शिवीगाळ यामुळे साधनेचा प्रभाव कमी होतो. त्यामुळे वादविवाद, शिवीगाळ असे प्रकार टाळावेत. कलश व ज्योत हलगर्जीने ठेवू नका. घटस्थापना केलेले कलश व अखंड ज्योत नेहमी सुरक्षित, स्वच्छ व पवित्र ठिकाणी ठेवावी. या गोष्टीची काळजी घ्यायची आहे नवरात्रीमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.